शिवण्यात राडा, दानवे सत्तार कार्यकर्ते भिडले, लावण्या बंद पाडल्या. sillod तालुक्यातील शिवना गावात शिवसेनेचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रेरणेतून गणेश महासंघाने आयोजित केलेल्या लावण्याच्या कार्यक्रमात भाजप कार्यकर्त्यांनी राडा केलाय व लावण्या बंद पाडल्या. यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून भाजपच्या एकोणचाळीस लोकांविरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यात दंगलीचे गुन्हे दाखल झाले आहे. शिवसेनेचे पालकमंत्री अब्दुल सत्तार व भाजपचे माजी केंद्रीय रेल्वे मंत्री ravsahebdanve यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निवडणुकीपूर्वीच वाक व द्वंद्वयुद्ध छेडले गेल्याचे चित्र दिसत आहे. निवडणुकीपूर्वी दोन्ही गटांकडून दोन दोन हात करण्याची भाषा बोलली जात असल्याने आगामी काळात याचे गंभीर परिणाम होईल असे चित्र दिसत आहे. sillod तालुक्यातील शिवणा बाजारपेठेत बुधवारी रात्री साडेनऊ वाजता गणपती उत्सवानिमित्त सुरू असलेल्या लावण्याच्या कार्यक्रमात लावण्या लावून बाया नाचवता का असे म्हणून गोंधळ घालून भाजप कार्यकर्त्यांनी लावण्या बंद केल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. तर आमच्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल केल्याचा दावा भाजपचे नेते अरुण काळे यांनी केला आहे. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या संकल्पनेतून sillod गणेश महासंघाच्या वतीने सर्वत्र सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येत आहे. शिवना येथेही गौरव महाराष्ट्राचा या कार्यक्रमाचे आयोजन sillod गणेश महासंघाने केला होता. या कार्यक्रमात कारभारी दमाण ही लावणी सुरू असताना लावण्या लावून बाया नाचवताय का असा सवाल करून भाजपचे नेते अरुण काळे व इतर अडतीस लोकांनी या कार्यक्रमावर आक्षेप घेऊन बाजूला असलेल्या गणपती मंडळाजवळील स्पीकरचा आवाज मोठा करून गाणे वाजवले व लावण्याचा कार्यक्रम बंद पाडला. महिलांना लज्जा वाटेल अशा घोषणा दिल्या. कार्यक्रमातील कलाकारांवर दबाव आणला. नगरसेवक विठ्ठल सपकाळ समजावून सांगण्यास गेले असता त्यांना धक्काबुक्की करून गणपतीचे फोटो असलेले बॅनर फाडले, शांतता भंग केली असा आरोप शिवसेनेचे राजेंद्र उत्तमराव काळे यांनी केलाय. यावरून अजिंठा पोलिसांनी भाजपचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अरुण तेजराव काळे, अनिल सुरेश काळे, अमोल रामधन काळे, अंकुश गुप्ता, गौरव मधुकर दांडगे, योगेश रघुनाथ सपकाळ, शुभम काळे, समाधान काटे, अनिल बाबूराव काळे, कुंदन श्रीधर काळे, विनोद गणपत बावस्कर, संदीप गणपत बावस्कर, सतीश गणपत काळे सर्व राहणार शिवणा व इतर एकोणीस असे एकोणचाळीस लोकांविरुद्ध गुन्हे दाखल केले. निवडणूक जवळ आल्याने भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये असे वाद होताना दिसत आहे. याबाबत भाजपचे अरुण काळे यांनी सर्व आरोप फेटाळून लावले व केवळ गणेश उत्सवामध्ये धार्मिक कार्यक्रम घ्या, अशा लावण्या लावू नका व बायांना नाचू नका व लावण्यात लावण्याच्या कार्यक्रमात सर्व प्रकारचे लोक येतात, अशात काही अनुचित प्रकार किंवा घटना घडू शकते म्हणून आम्ही लावण्या बंद पाडल्या. मात्र आमच्या विरुद्ध अब्दुल सत्तार यांनी दबाव आणून खोटे गुन्हे दाखल करण्यास भाग पाडले. आमच्या तक्रारी अजिंठा पोलिसांनी घेतल्या नाही, याबाबत आम्ही आंदोलन करणार असल्याचं भाजपचे अरुण काळे यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.